नमस्कार रसिक श्रोते हो. आई वडील असताना आपल्याभोवती एक अदृश्य असे भावनिक आधाराचे कुंपण असते. त्यात आपण घेतलेले आततायी निर्णय, पत्करलेले धोके, आपल्याकडून झालेल्या चुका यात ते सदैव आपली कान उघाडणी करीत असतात. पण त्याचवेळी आपल्या आसवांना त्यांच्या पदराने पुसतही असतात. आईच्या कुशीत धाय मोकलून आपण रडूही शकतो. बाबांचा धीर देणारा हात आपल्याला सावरूही शकतो. पण ते गेल्यावर आपल्या वेदना, आसवे, घुसमट, संघर्ष करून थकलेल्या शरीरावर मायेचा हात फिरवणारे कुणीच राहत नाही. आपली तळफळ फक्त आणि फक्त आईबाबांनाच कळू शकते. आपल्या ठणकणाऱ्या जखमा फक्त त्यांच्याच मायेच्या फुंकरने बऱ्या होऊ शकतात. आयुष्यात तुम्ही सर्व कमवालही, मात्र आईबाबांच्या नंतर निर्माण झालेली पोकळी कुठल्याच नात्याने भरून निघणारी नसते. आई वडील जिवंत असतील तर नक्कीच त्यांना जपा. कदाचित त्यांचे विचार पटणारही नाहीत. तुम्हाला ते स्वार्थी वागत आहे असेही वाटेल, पण त्यांच्या इतके निस्वार्थ प्रेम कुणी कधीही तुमच्यावर करणार नाही, हेच अंतिम सत्य असेल. त्यानंतर तुमच्या शारीरिक, मानसिक जखमा न बोलता कुणालाच दिसणार नाही आणि तुमचे न दिसणारे अश्रूही पुसणारा कोणताच मायेचा पदर परत मिळणार नाही. खरंच. लेखन आणि अभिवाचन निकिता रत्नपारखी. धन्यवाद.